आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. पुण्यातील महिलेवर मिरजेत बलात्कार झाल्याच्या घटनेचा निषेध करत अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समिती पश्चिम महाराष्ट्र विभागीय अध्यक्षा लतिका शेंगणे यांनी केली आरोपींना फाशीची मागणी. पुण्यातील एका 23 वर्ष विवाहित महिला मिरजेत रेल्वेने आली असता तिच्यावर सामूहिक बलात्कार झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली असून या पीडित विवाहितेला कर्नाटकात 4 लाख रुपयाला विकले गेले होते. या प्रकरणी पोलिसांनी आरोपींना अटक जरी केली असली तरी पण माणुसकीला काळीमा फासणाऱ्या अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती यांच्याकडून करण्यात आली आहे. आज या समितीच्या पश्चिम महाराष्ट्र विभागीय अध्यक्षा लतिका शेंगणे यांच्या नेतृत्वाखाली मिरज उपविभागीय पोलीस अधीक्षक कार्यालय येथे निवेदन देण्यात आले आहे. मिरज खाजा वस्ती या ठिकाणी गुन्हेगारांचा अड्डा मांडला असून या ठिकाणी पोलीस चौकी उभारण्याची मागणीही करण्यात आली आहे. यावेळी सतीश नाईक, गंगुताई नाईक, माणिकताई माळी, सूर्यकांत शेंगणे, अतुल बांगर, रेखा शेजवळ, छाया नाईक, शोभा नाईक, कीर्ती कबाडे, स्वाती जाधव यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.